नमस्कार, मी प्राचार्य सौ मीनाक्षी शंकरराव गवते, राजमाता जिजाऊ मुलींची सैनिकी शाळा, चांदई चिखली, जिल्हा बुलढाणा येथे कार्यरत असून सत्र दोन हजार सतरा अठरामध्ये C C E foundation Pune या संस्थेच्या मार्फत International Education Tour Finland Helsinki येथील शाळा, महाविद्यालय व शैक्षणिक पद्धतीचा अभ्यास करण्याकरता मला एक संधी मिळाली. या अनुभवातून मी विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्यामार्फत उपयोग करून घेतला असता मला असे लक्षात आले की विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण वि विकासाकरता या शैक्षणिक पद्धतीचा बराच फायदा झालेला आहे. यामुळे मी युरोपमधील फिनलँडची शैक्षणिक वारी यावर एक लेख लिहिला. तसेच ह्या शैक्षणिक दौऱ्यानिमित्त मला अनेक देशातील शिक्षणतज्ज्ञ, शिक्षक यांच्यासोबत त्यांच्या त्यांच्या देशातील शैक्षणिक पद्धतीबाबत अभ्यास करता आला. त्यावेळेस जवळपास पाच ते सात देशामधले शिक्षक आणि मुख्याध्यापक उपस्थित होते. त्यावेळी मी माझ्या शैक्षणिक पद्धतीबाबत विचार त्या शिक्षण परिषदेमध्ये मांडले असता त्यांनीसुद्धा आपल्या भारतातील शैक्षणिक पद्धतीबाबत सकारात्मक, समाधानकारक उत्तर मिळाले. भारतातील विद्यार्थी संख्या ही मोठ्या प्रमाणात असून देखील भारताची प्रगती हे अलोकनीय आहे असे मला जाणवले. यावरून मला असे वाटते की आपण एक वेळेस फिनलँडचा शैक्षणिक सहल अनुभवायस हरकत नाही. आपल्याला न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस यामध्ये निश्चितच फायदा होईल. At last but not least, finally it will be successful and help learning by doing and student development in three sixty degree angle as per new education policy after doing the Finland educational tour. Thanks. Jai Hind, Jai Bharat.